सर्वांना नमस्कार. आज आपण सर सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांची माहिती पाहणार आहोत. तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. सुरेंद्रनाथ बॅनर्जींचा जन्म दहा नोव्हेंबर अठराशे अठ्ठेचाळीस रोजी कलकत्ता या महानगरीत झाला. दुर्गादास हे त्यांच्या वडिलांचे नाव. सातत्याने अभ्यास करून त्यांनी बी ए पदवी प्राप्त करून घेतली. त्यानंतर ते इंग्लंडला गेले आणि सी एस परीक्षेस बसले. उत्तम मार्कांनी सी एस परीक्षा उत्तीर्ण करून ते पुन्हा भारतात आले. अठराशे एकाहत्तर साली त्यांना बांगलादेशामध्ये दंडाधिकाऱ्याची नोकरी मिळाली. ते स्वाभिमानी होते. देशाबद्दल अपार प्रेम होते. नोकरी करताना इंग्रजी अधिकाऱ्यांशी संघर्ष झाला, त्यामुळे ती नोकरी त्यांना सोडावी लागली. आपली काही चूक नसताना आपल्यावर झालेल्या अन्यायाबाबत त्यांनी इंडिया ऑफिसकडे अपील केले, पण ते अपील फेटाळले गेले. सुरेंद्रनाथ बॅरिस्टर होण्यासाठी पुन्हा इंग्लंडला गेले. बॅरिस्टर होण्यासाठी शासकीय नोकरीत असणे ही अट होती, परंतु सरकारने त्यांना नोकरीतून सक्तीने निवृत्त केल्यामुळे बॅरिस्टर परीक्षेला बसता आले नाही. त्यामुळे ते तेथून परत मायदेशी आले. भारतात परत आल्यावर नोकरीचा शोध करू लागले. ईश्वरचंद्र विद्यासागरांनी त्यांची मेट्रोपॉलिटन कॉलेजमध्ये इंग्रजीच्या प्राध्यापक पदासाठी नेमणूक केली. कॉलेजमध्ये ते मुलांना उत्तम प्रकारे शिकवीत होते, पण त्याबरोबर इंग्रज करत असलेल्या अन्यायाची व देशप्रेमाची जाण मुलांना करून देत होते. त्यामुळे अनेक हृदयांत देशभक्तांची ज्योत जागृत झाली. त्यांनी बेंगाली हे इंग्रजी वृत्तपत्र काढले. या वृत्तपत्राच्या माध्यमातून जनसामान्यापर्यंत देशभक्तीची भावना निर्माण केली. सतत पन्नास वर्ष ते आपले विचार मांडत होते. कुशाग्र बुद्धिमत्तेमुळे त्यांच्या वाणीतून देशप्रेम सहजपणे प्रकट होत होते. लोक जागृत होऊ लागले आहेत याची जाणीव इंग्रजांना झाली. त्यांनी कोर्टाची बेअदबी वृत्तपत्रातून झाली असा आरोप ठेवून सुरेंद्रनाथांना शिक्षा केली. त्यावेळी देशभर हरताळ पाळण्यात आला. अनेक ठिकाणी इंग्रजांच्या विरोधात निषेधाच्या सभा झाल्या. अखिल भारतीय काँग्रेसच्या स्थापनेत त्यांनी भाग घेतला.
अठराशे पंच्याण्णव साली पुण्यात भरलेल्या काँग्रेस अधिवेशनाचे ते अध्यक्ष होते. त्यांचे अभ्यासपूर्ण भाषण अनेकांना स्फूर्ती देत असे. एकोणीसशे दोन साली अलाहाबादला भरलेल्या काँग्रेस अधिवेशनाचे ते अध्यक्ष म्हणून सुरेंद्रनाथांची नियुक्ती झाली. आपल्या विचारातून ते देशाच्या स्वातंत्र्याचा विचार सातत्याने ते व्यक्त करत होते. ब्रिटिश सरकारने बंगालची फाळणी करण्यास ठरवले. त्याला सुरेंद्रनाथांनी प्रखर विरोध केला. त्यामुळे त्यांची लोकप्रियता अधिक वाढली. भारतीय तरुणांचे ते नेते मानले जाऊ लागले. लोकांनी स्वतःहून त्यांना सुरेंद्रनाथ या नावाऐवजी सरेंडर not म्हणजे शरण न जाणारा असे संबोधण्यास सुरुवात केली. एकोणीसशे सत्तावीस साली त्यांचे A Nation in the Making हे पुस्तक प्रसिद्ध झाले. सर्व लोकांनी या पुस्तकाचे स्वागत केले. आयुष्यभर देशप्रेमाचे विचार वाणीतून व लेखणीतून मांडणारे सुरेंद्रनाथ यांनी आपला देह सहा ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस रोजी भारत मातेचे स्मरण करत ठेवला. अशा या थोर नेत्यास माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.